लेखिका म्हटलं की स्त्रीवादी हे आपण जणू गृहीतच धरतो. स्त्रीवादी म्हणजे तरी काय? अनेकदा त्यात उपहास, थट्टेचा भाग अधिक असतो. Gauri Deshpande स्वतःविषयी म्हणत, मी जर फेमिनिस्ट नसेन तर दुसरा आणखी कोण फेमिनिस्ट असू शकतं? का असं म्हणत त्या? या म्हणण्याला त्यांच्या जगण्या वागण्याचा तर संदर्भ आहेच, पण त्या ज्या घरात जन्माला आल्या त्याचाही संदर्भ आहे. विख्यात मानव वंशशास्त्रज्ञ आणि लेखिका इरावती कर्वे या त्यांच्या आई, तर थोर समाज सुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे हे त्यांचे आजोबा होते. म्हणजे त्यांच्या घरातील स्त्रियांच्या उन्नतीसाठी काम करणारी Gauri Deshpande त्यांची तिसरी पिढी असं म्हणता येईल. दुसऱ्या पिढीत त्यांच्या काकांचा र धो कर्वे यांचा उल्लेखही आवर्जून करायलाच हवा. महाराष्ट्रातील कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे ते आद्य प्रवर्तक. संतती नियमनासाठी त्यांनी त्या काळात जे काम एकट्यानं केलं ते अभूतपूर्व होतं. त्या घरात मिळालेल्या वातावरणामुळे त्या स्त्रीकडे नुसतं स्त्री म्हणून नाही तर व्यक्ती म्हणून पाहायला शिकल्या. स्त्रीलाही शारीरिक सुख मिळवण्याचा हक्क आहे हे सत्य निर्भयपणे मोकळेपणाने सांगू शकल्या, आपल्या साहित्यातून मांडू शकल्या. त्याने समाजाला धक्का बसला, पण असे गरजेचे धक्के द्यावे लागतात ह्याचं बाळकडूही त्यांना अगदी घरातच मिळालं होतं.